नमस्कार, GBP न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. मी Ganesh Pokale. आत्ता मी उभा आहे आष्टी मतदारसंघात. हा मतदारसंघ हे सुरेश रामचंद्र धस, ज्यांचं नाव आहे अण्णा, त्यांना ह्या नावाने ओळखलं जातं महाराष्ट्रभर. तर ही आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघामधला निकाल काल लागला आणि हा निकालसुद्धा अभूतपूर्व आहे. ते महायुतीचे भाजपचे अधिकृत उमेदवार होते आणि महाराष्ट्रात 2-3 ठिकाणी जी काही मैत्रीपूर्ण लढत झाली ही यांच्याही वाट्याला आली. याच्यामध्ये बाळासाहेब आजबे हे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे इथे उमेदवार होते, सुरेश धस अधिकृत भाजपचे उमेदवार आणि भाजपचे बंडखोर ज्यांच्यावर नंतर कारवाई करण्यात आली ते अपक्ष भीमराव धोंडे अशी एका पक्षातले होते. हे महायुतीमध्ये तिरंगी लढत झाली आणि राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार यांच्याकडनं जे उभं होते ते महबूब शेख, ते तुतारीकडनं उभा होते. तर ज्यावेळी ही निवडणूक झाली, सुरू झाली, म्हणजे जे रंगात आली त्यावेळेस मी या ठिकाणी मी स्वतः सर्वे केला. त्यावेळेस सुरेश धस हे मी पाटोदा, आष्टी, शिरूर असे तिन्ही तालुक्यात सर्वे केला. तर सुरेश धस 22 ते 25 हजार लीडनी निवडून येतील अशी परिस्थिती होती. आम्ही अनेक लोकांशी चर्चा केली, भेटलो, बोललो आणि 3 लोकांना, त्याच्यामध्ये 2 माजी आमदार आणि एक नवीन कॅन्डिडेट असे तिघांनाही पराभूत करून सुरेश धस यांनी अनपेक्षित आणि अभूतपूर्व यश मिळवलं. त्यांना 1,44,000 विजय मिळाला आहे. ही फार अभूतपूर्व मोठी गोष्ट आहे. धोंडेसाहेब हे त्यांचे प्रतिस्पर्धी ठरले, अपक्ष होते ते, परंतु OBC आणि मराठा असा तो काही त्यांच्या डोक्यात फॅक्टर होता, तो अगदी अपयशी ठरला. आणि धोंडे साहेब जे होते, भीमराव धोंडे, हे 62,000 मतावरून आले. म्हणजे ते फाईटमध्ये फक्त याच्यासाठी की सगळ्यात जास्त तिघांपैकी त्यांना मतं आहेत. 2 नंबरला महबूब शेख आले, 52,000 त्यांना मतं आहेत. आणि सगळ्यात मोठी दुर्दैवी गोष्ट असं म्हणू शकतो आपण, किंवा लाजिरवाणी गोष्ट असं म्हणू शकतो, किंवा ही काय घडलं याचं आत्मपरीक्षण खरंच करण्याची वेळ आहे, असे सन्माननीय बाळासाहेब आजबे हे विद्यमान आमदार होते. विद्यमान आमदार असताना तुम्हाला फाईटमध्ये सुद्धा राहता आलं नाही. तुम्ही जर 4 नंबरला जात असताना तर तुम्ही स्वतःचं आत्मपरीक्षण करणं गरजेचं. ही काही रागाची आणि दोषाची प्रतिक्रिया नाही, पण वस्तुस्थिती ह्या आहे की तुम्ही जर विद्यमान आमदार असाल तर तुम्ही 5 वर्षात ज्या गोष्टी केल्या, तुम्ही जर कामं केले असतील तर त्यांच्यापर्यंत गेले पाहिजे, जनतेला माहीत असले पाहिजेत कुणीही कामं केले. दुसरी गोष्ट, तुमचा संपर्क असा असला पाहिजे की लोकांनी तुमचीच लाट आहे असं म्हटलं पाहिजे. तुम्ही ज्या पद्धतीने 5 वर्ष कारभार केला त्यातनं असं दिसतंय की लोकांचा आणि तुमचा कनेक्ट प्रचंड तुटला होता आणि त्याचा मोठा फटका तुम्हाला बसला आहे, कारण तुम्ही 20,000 आलात, आणखी 5-10 हजार तिकडे तिकडे झालं असतं तुमचं डिपॉझिट वाचलं नसतं. इतकी वाईट परिस्थिती श्री विद्यमान आमदार बाळासाहेब आजबे यांची झाली. दुसरी गोष्ट, फक्त आणि फक्त आपल्या जातीवरती जाऊन, आपल्या एका जात समूहावरती आपण जाऊन निवडून येऊ शकतो याचं गणित भीमराव धोंडे यांनी मांडलं. ते 20 वर्ष ह्या तालुक्याचे आमदार होते, परंतु ही एक वाईट गोष्ट आहे आणि ही म्हणजे निषेधार्ह गोष्ट आहे माझ्या दृष्टीने. का की फक्त एका जाती समूहावर जाऊन मी निवडू शकतो हा उद्देश ठेवणं आणि आपण अपक्ष लढणं ही सुद्धा चुकीची गोष्ट आहे. जात समूह, जाती धर्माच्या पलीकडे जाऊन राजकारणी जो काम करतो त्याचं नाव घेतलं जातं आणि ह्या गोष्टीमध्ये यशस्वी झालेलं नाव म्हणजे सुरेश रामचंद्र धस. आम्हाला कोणाचं कौतुक करायचं नाही, पण वस्तुस्थिती नाकारता येत नाही.
सुरेश धस हा असा व्यक्ती आहे की 18 पगड जातीच्या पलीकडे गेला आहे. दुसरी गोष्ट, त्या माणसाला मराठा माणूस म्हणून अनेक मतं पडत असतील, पण त्याच्या पलीकडे जाऊन ह्या तालुक्यामध्ये वंजारा बहुसंख्य आहे, त्यांचीही अर्धी मतं माणसाला पडली. माळी बहुसंख्य आहे, धोंडेसाहेब स्वतः माळी समाजाचे असताना त्यांच्याकडली बरेच मतं हे सन्माननीय सुरेश धस यांना पडली. दुसरी गोष्ट, धनगर या ठिकाणी आहेत, धनगरांची अनेक मतं ही सुरेश धसांना पडली. मग माळी, साळी, कोळी, धनगर ह्या सगळे जे काय 18 पगड जातील लोक आहेत यांच्यातल्या सगळ्या लोकांनी फक्त आणि फक्त अण्णा, कारण अण्णामुळे हा तालुका काल पाहायला मिळाला. श्री स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्यानंतर अशी लाट असणारा, अशी लोकप्रियता असणारा नेता सध्या तरी पाहायला मिळत नाही बीड जिल्ह्यात. परंतु सुरेश धस ही अशी व्यक्ती आहे, अभूतपूर्व परिस्थितीत अभूतपूर्व लोकप्रियता आणि अभूतपूर्व जनसंपर्क. सुरेश धस या व्यक्तीचं एक खासियत अशी आहे की प्रत्येक व्यक्तीला कितीही वर्षांनी नावानिशी ओळखू शकतात, कुठल्याही मदतीसाठी धावून जाऊ शकतात. अक्षरशः तुम्हाला हसायला येईल, पण सुरेश धस ही व्यक्ती काही लोकांच्या गावाकडे डुकरं निघलेत म्हणून ते डुकरं हाणू लागायला सुद्धा ही व्यक्ती गेली होती. इतकी साधी, सिंपल आणि लोकात मिसळून जाणारा माणूस आहे. आणि दुसरी गोष्ट, काही विषय चेष्टेचे होत असले तरी ते लोक, दुसरी गोष्ट अशी असते की सिरियस विषय असे की त्यांच्या अगदी जीवावरती बेतलेले विषय आहेत. त्यामुळे सुरेश धस या व्यक्तीने रस्त्यावरचे प्रश्न, तुमच्या गावातले प्रश्न, तालुका लेवलचे प्रश्न, तालुक्यातल्या पाण्याचे प्रश्न, कारखान्याच्या संदर्भातले प्रश्न हे सगळ्यांचं आश्वासन दिलं आणि त्यातले काही प्रश्न त्यांनी सोडवलेले आहेत. आणि दुसरी गोष्ट, सगळे चुकत असतात, त्यांच्याकडनं अनेक चुका झाल्या, म्हणून त्यांना ह्या 10 वर्षात मोठा फटका बसला. परंतु ह्या 10 वर्षात त्यांनी बऱ्याच गोष्टी आपल्याकडनं चुकल्या झाल्या, त्या दुरुस्त करण्याचा प्रयत्न केला आणि पुन्हा 10 वर्षानंतर ह्या तालुक्याला सुरेश धस यांचीच गरज आहे ही 18 पगड जातीच्या मनात भावना निर्माण करण्यात ते यशस्वी झाले. आणि कालचा त्यांचा हा दणदणीत विजय फक्त आणि फक्त त्या गोष्टीचं परिपात आहे. का की तुम्ही 10 वर्ष जरी तुम्ही बाजूला राहिले असतील इलेक्ट्रॉनिकपासून, तुम्ही 6 वर्ष विधान परिषद आमदार होते, परंतु विधानसभेपासून ते 10 वर्ष दूर होते. परंतु त्यांनी त्याच्यानंतरही या आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघामध्ये फक्त सुरेश धस ह्या गोष्टीची, ह्या नावाची चर्चा घडवून आणली. याच्या पाठीमागे त्यांचे अथक परिश्रम, कष्ट, मेहनत, संपर्क, जनसंपर्क, लोकांशी राहणं, लोकांमध्ये जाणं, प्रत्येकाच्या सुखदुःखात सामील होणं आणि अक्षरशः आपली जी काही शैली आहे गावाकडची त्याच पद्धतीने सगळ्यांशी बोलणं, वागणं आणि इतकं प्रेमाने सगळ्यांना सन्मान देणं या त्यांच्या जमेच्या बाजू येतात आणि त्याच त्यांना इथपर्यंत घेऊन आल्यात. बाकी उमेदवारांचं जर म्हणाल तर हे अनेक गोष्टींसाठी चुकीचे ठरले आणि त्या चुकीचे ठरल्यामुळे त्यांनी अनेक गोष्टीच्या आपल्याकडे चुकतायचं दुरुस्त करण्यासुद्धा प्रयत्न केला नाही, म्हणून ते मोठं अपयश त्यांच्या वाट्याला आलं. आणि अनेक गोष्टी चुकल्या आपल्याकडनं, पण त्या दुरुस्त करण्यावरती सुरेश धस यांनी मात केली आणि ते कालचा त्यांना विजय मिळाला. त्यांचंही GBP न्यूजतर्फे खूप खूप अभिनंदन. तुर्तास थांबूया.